पहिले विद्यार्थ्यांनी अ, अर्थात अ, मी आता टेक्नॉलॉजीमध्ये काम करतो, त्यामुळे सध्या प्रत्येकाने थोडंफार प्रोग्रामिंग शिकावं हे एक महत्त्वाची स्किल मी सगळ्यांना सांगू शक इच्छित आहे की कुठल्याही प्रकारात प्रोग्रामिंग किंवा टेक्नॉलॉजीमध्ये कसं वापरायचं त्याचं बऱ्यापैकी शिकणं आवश्यक आहे. आत्ता आपल्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि जनरेटिव्ह ए आय या दोन एरियाज खूप पॉप्युलर झालेले आहेत, तर त्यांनीसुद्धा त्याचा वापर करूनसुद्धा प्रत्येकाने नवीन गोष्टी शिकता येण्यासारख्या आहेत. त्याच्यात बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील आणि त्या शिकत राहणं आवश्यक आहे. त्याशिवाय मी आज मी म्हणल्याप्रमाणे मी मला बायोलॉजी किंवा सिंथेटिक बायोलॉजी किंवा नवीन जनरेशन बायोलॉजी याच्यामध्ये पुढच्या दहा ते पंधरा वर्षांमध्ये बऱ्याच नवीन ऑपॉर्च्युनिटीज दिसत आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा नवीन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर या झाल्या टेक्निकल किंवा टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी झाल्या. त्याशिवाय सिम्पल गोष्टी म्हणजे प्रत्येकाने पैसे कसे मॅनेज करावे हा एक ही महत्त्वाची एक स्किल म्हणा, किंवा आपण जेव्हा गिग वर्क म्हणतो तेव्हा प्रत्येकाला दर महिन्याला पगार न मिळता असं जेव्हा गिग संपेल तेव्हा तुम्हाला पैसे मिळतील, मग ते तुम्ही पैसे कसे मॅनेज करायचे ह्याच्यासाठी संबंधी थोडाफार विचार करणं आवश्यक आहे. त्याशिवाय सेल्स स्किल्स ह्या पण खूप महत्त्वाच्या आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी आपण नवीन जॉब जेव्हा घेतो तेव्हा नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर अशा नवीन बऱ्याचशा गोष्टी तुम्ही प्रत्येक वेळेस शिकत राहणं आवश्यक आहे. प्रत्येकाने ज्या ज्याला जमेल ते होतं. प्रत्येकजण वेगळ्या प्रकारे शिकतो हेही महत्त्वाच्या गोष्टी महत्त्वाची गोष्ट आहे. सगळेजण एकाच सारखे शिकत नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला मला की मी तुम्ही काय शिकलात मागच्या, आता मी मी चौऱ्याऐंशी साली कम्प्युटर सायन्समध्ये बी टेक केलं, त्यामुळे आता त्याला पण आता पंचेचाळीस वर्ष, ऑलमोस्ट पन्नास वर्ष होतील. पण पंच चौऱ्याऐंशीमध्ये जेव्हा मी बी टेक केलं तेव्हा कम्प्युटर सायन्स नवीन होतं. पहिले दहा वर्ष मी बऱ्यापैकी टेक्निकल काम केलं, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णवपर्यंत.